आपल्या सही शिक्क्यांच्या चिन्हाच्या पिशव्यामधून मदत वाटण्याचं काम तिकडे सुरू आहे. हे किती निर्लज्जपणा आहे. लोक मरतायत आणि त्या मुर्द्यांचं राजकारण तुम्ही करताय, बरं का? जे आपल्या दाढीचे फोटो, बरं का, पिशव्यांवर छापून मदत वाटतायत हा किंवा प्रचार करतायत, त्यांना एक कळलंय का की किती मोठं गंभीर नुकसान झालेलं आहे? काय ही मतं मागण्याची किंवा प्रचार करण्याची वेळ नाही आहे. त्यांना समजायला पाहिजे सगळ्यांना. हे भाजपलाही समजायला पाहिजे, हे मिंदे गटाला समजायला पाहिजे.
अरे, कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. फोटोवर काय लक्ष त्यांचं? म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही नुकसान भरपाई येते ना.
म्हणजे राजकारण करायचं आहे. अरे बाबा, नुकसान भरपाई तर सरकार देणारच आहे, पण आता काही लोक इथं म्हणाले की बाबा, आमचं सगळंच गेलंय वाहून, भांडे गेले, कपडे गेले, अन्नधान्य गेलं, सगळं गेलं, राशन गेलं. तर अशा परिस्थितीचा हात देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.